Pratibha group of institute मार्फत गेल्या नऊ वर्षापासून प्रतिभा जॉब फेअरचे आयोजन केलं जात आहे. शिक्षित, उच्चशिक्षित, बेरोजगार तरुण तरुणींकरता सामाजिक दृष्टिकोनातून हा उपक्रम मोफत असून उमेदवार किंवा कंपनीकडून कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारण्यात येत नाही. प्रतिभा जॉब फेअर दोन हजार एकोणीससाठी दहा हजाराहून अधिक रोजगार संधींसाठी अनुभवी तसेच नुकतेच शिक्षण संपवून नोकरीच्या शोधात असणाऱ्या विविध पदवीधर, पदव्युत्तर पदवीधारक, इंजिनियर्स, डिप्लोमाधारक, I T I इत्यादी उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी एकशे साठहून अधिक राष्ट्रीय व बहुराष्ट्रीय कंपन्या सहभागी होणार आहेत.
प्रतिभा जॉब फेअर दोन हजार एकोणीस सात आणि आठ फेब्रुवारी इथं प्रतिभा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट काळभोरनगर चिंचवड इथं आयोजित केलेला आहे. आजपर्यंत एकशे अठ्ठ्याण्णव कंपन्या या जॉब फेअरमध्ये पार्टिसिपेट होणार आहेत आणि आत्तापर्यंत ऑनलाईन रजिस्ट्रेशन नऊ हजार सहाशे चाळीस मुलांचं आहे, म्हणजे आमच्या अंदाजाप्रमाणे उद्या संध्याकाळपर्यंत ते चौदा हजार ते पंधरा हजार आकडा जाईल. महाराष्ट्रातल्या सर्व भागातनं या जॉब फेअर करता गेली नऊ वर्ष मुलं येत आहेत आणि याही वर्षी मुलं प्रचंड संख्येने या जॉब फेअर करता येणार आहेत. विविध सेक्टर्समधल्या ओपनिंग या जॉब फेअरमध्ये उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये I T I असो, डिप्लोमा असो, इंजिनिअरिंग असेल, फार्मा असेल, हॉस्पिटॅलिटी असेल, ग्रॅज्युएट्स हा कुठल्याही स्ट्रीमचा असो किंवा पोस्ट ग्रॅज्युएट कुठल्याही स्ट्रीमचा असो, ह्या सगळ्यांकरता इथं नोकऱ्या उपलब्ध आहेत. आजपर्यंत मिळालेल्या कंपनीच्या आमच्या आकड्याप्रमाणे चौदा हजार चारशे चोपन्न जॉब्स या एकशे अठ्ठ्याण्णव कंपन्यांच्या मार्फत आम्हाला इथं उपलब्ध मुलांकरता हे करून दिलेले आहेत. आज आमच्याबरोबर शिवाजी युनिव्हर्सिटी जे सांगली, सातारा, कोल्हापूर आणि चिपळूण, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे, त्यांचा सुद्धा प्रचंड मोठा आमच्याबरोबर सहभाग आहे आणि त्याही भागातनं मोठ्या संख्येने मुलं ही उद्याच्या जॉब फेअरमध्ये आपल्या भविष्य आजमावण्याकरता, नोकरी मिळवण्याकरता येणार आहेत. त्याचबरोबर फ्युएल कंपनी आमच्याबरोबर यावर्षी जॉईन झालेली आहे, ज्या फ्युएल कंपनीने गेले पाच दिवसामध्ये जवळजवळ साडेसहा हजार मुलांना हे सॉफ्ट स्किलचं ट्रेनिंग दिलेलं आहे. इंटरव्ह्यू कसा द्यावा, रिझ्यूम कसा द्यावा, कॉन्फिडन्स कसा बिल्टअप करावा आणि अत्यंत चांगल्या प्रकारे या लोकांना एच आरना फेस कसं करावं या संदर्भातलं ट्रेनिंग जवळजवळ साडेसहा हजार विद्यार्थ्यांना दिलेले. त्याच्यातलं कोल्हापूरला सातशे विद्यार्थ्यांना, नगरमध्ये सहाशे विद्यार्थ्यांना, जे एस पी एम आणि मोरे मोजे कॉलेजेसमध्ये जवळजवळ हजार विद्यार्थ्यांना आणि प्रतिभा ग्रुपमध्ये गेले पाच दिवसामध्ये जवळजवळ दोन ते तीन हजार मुलांना ह्या प्रकारचं ट्रेनिंग हे संपूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट दिलेलं आहे. आणि हे फक्त प्रतिभाची मुलं नाही आहेत, तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही मुलाला ज्याला जॉब पाहिजे अशा कुठल्याही मुलाला आम्ही फ्री ऑफ कॉस्ट हे ट्रेनिंग दिलेलं आहे. मुलं इथं रजिस्टर होतील. मोबाईल ॲप आम्ही यावर्षी डेव्हलप केलेला आहे, ज्या मोबाईल ॲपच्या द्वारे त्या मुलाला आम्ही वर्षभर फॉलोअप करू, वर्षभर ट्रेनिंग देऊ. या जॉब फेअरमध्ये त्याला नोकरी मिळाली तर उत्तमच, पण जर का या जॉब फेअरमध्ये जर त्याला नोकरी मिळाली नाही तरी पुढे वर्षभर त्याला कुठे कुठे नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत ह्याची सातत्याने माहिती त्याला त्या ईमेल I डीद्वारे दिली झाली. त्याचबरोबर ट्रेनिंगचं सेशन ऑनलाईन हे वर्षभर आम्ही तिथं घेणार आहोत.
त्यामुळे ह्या जॉब फेअरमध्ये नोंदणी केलेल्या विद्यार्थ्याला, मुलाला किंवा नोकरी ज्याला पाहिजे अशा व्यक्तीला वर्षभर आम्ही सातत्याने फॉलोअप करून त्याला कुठेतरी जॉब मिळेल ह्याचं पाहण्याचं काम आम्ही करणार आहोत. ह्या जॉब फेअर करता एकही रुपया मुलांकडे रजिस्ट्रेशन नाही, सॉफ्ट स्किल ट्रेनिंग करता एकही रुपया आम्ही त्याच्याकडनं चार्जेस घेत नाही किंवा कंपन्यांकडनं इथं येण्याकरता कुठलाही त्यांच्याकडनं चार्ज केला जात नाही किंवा त्यांना पैसे दिले जात नाही. संपूर्णपणे सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या माध्यमातून हे काम गेली सातत्याने नऊ वर्ष प्रतिभाने केले आणि हे त्याचं दहावा जॉब फेअर असून हा अत्यंत मोठा आणि चांगला यशस्वी होणार आहे ह्याच्याबद्दलची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
प्रतिनिधी maharashtra news, पिंपरी-चिंचवड.